आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांचिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षता सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांडी आली. अनवरत भूमंडळी भेटतया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जेता पहिन ते सर्वै सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भुजिज आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय्ये होवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखियात झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखियात झाला. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व बुद्धी संपूर्ण होईजे. हरय नमः, हरय नमः, हरय नमः.